शहादा येथे माणिकराव कोकाटे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न. शहादा येथे शुक्रवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा नाशिक जिल्हा बँकेचे अध्यक्ष माणिकराव कोकाटे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. शहरातून जात असताना शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते होते, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. मिळालेल्या माहितीनुसार माणिकराव कोकाटे हे एका कार्यक्रमासाठी शहादा येथे आले होते. कार्यक्रमस्थळी जात असताना मार्गात काही युवक अचानक समोर आले आणि त्यांनी कोकाटे यांच्या वाहनासमोर काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत त्यांना रोखले. त्यामुळे कोकाटे यांच्या वाहनाला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही आणि ते सुरक्षितपणे पुढे रवाना झाले. या घटनेमुळे शहादा शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु पोलिसांनी परिस्थिती त्वरित नियंत्रणात आणली. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.